बघा मित्रांनो, चक्रवाढ व्याज काढण्याची, Compound Interest काढण्याची एकदम सोपी पद्धत आहे आपल्याकडे, सूत्र न वापरता. तर चला बघूया काय म्हणते आपल्याला. प्रिन्सिपल म्हणजे मुद्दल दिलाय आपल्याला हजार रुपये, त्यानंतर रेट दिलाय पंधरा टक्के, त्यानंतर टाइम दिलाय आपल्याला दोन वर्ष. एकदम सोपी पद्धत आहे आपल्याकडे. किती दोन वर्षासाठी दिलाय, मग आपण याला सक्सेसिव्ह पद्धत वापरायची. काय सक्सेसिव्ह? किती रेट किती आपला पंधरा टक्के, प्लस पंधरा करायचं दोन वर्षाचे, त्यानंतर पंधरा गुणिले पंधरा करायचं आणि त्याला छेद शंभर द्यायचं. पंधरा आणि पंधरा किती होईल तीस, त्यानंतर पंधरा गुणिले पंधरा म्हणजे किती असतं दोनशे पंचवीस, हे छेद शंभर. आता शंभरनं ज्याला भागितलं तर पॉईंट इथं येईल, म्हणजे काय होईल तीस आणि दोन बत्तीस आणि पुढले पॉईंट पंचवीस, किती झालं बत्तीस पॉईंट पंचवीस झालं टक्के. आता सरळ सरळ आपलं मुद्दल किती आहे हजार रुपये, हजारचे बत्तीस पॉईंट पंचवीस टक्के, सोपं आहे. हे छेद शंभर, हे शं दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, किती येईल एक शून्य गुणायचं म्हणजे शून्य पलीकडे जाईल, पॉईंट पलीकडे जाईल, तीनशे बावीस पॉईंट पाच हे आपलं चक्रवाढ व्याज येईल. आहे का नाही सोपं एकदम, सूत्र न वापरता. हे तुम्ही तोंडी सुद्धा करू शकता. धन्यवाद.